लग्नाचं जाळं पर्व २ भाग 19. तिच्यासाठी चेअर ओढत त्याने तिला बसवलं आणि स्वतः तिच्यासमोर येऊन बसला. ती प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. असं पाहू नकोस, अजून लग्नाला वेळ आहे आपल्या. दक्ष खट्याळ नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. माझी मर्जी, माझा नवरा, मी पाहणार. दीक्षा ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. आता पुढे. ओके, बघ बाबा, काही झालं तर मग माझ्या नावाने कोकलायचं नाही. तसंही आजचा डोस मिळाला नाहीये मला, सो मी विड्रॉवलमध्ये जाऊ शकतो. तसं झालं तर मग तुझं काही खरं नाही हां. दक्षने डोळा मारला. बेशरम कुठला. दीक्षाने डोळे वटारले. अरे तुझ्या पुढे कसली आले लाज शरम वगैरे. दक्ष हसत म्हणाला. तू ना डांबरट आहेस एक नंबरचा. डांबरट दक्ष. दीक्षा हसून म्हणाली. दोघे गप्पा मारत होते. डिनरसाठी दक्षने दोघांच्या फेवरेट डिशेस ऑर्डर केल्या होत्या. दक्ष, दीक्षा खाता खाता म्हणाली. बोल ना. त्याने विचारलं. दिव्याचा पुढे काय प्लॅन आहे? I mean आता तिचं कॉलेज संपलंय ना, सो पुढे काय करणार आहे? तिने अंदाज घेत विचारलं. मी विचारलं होतं तिला, पण अजूनही जरा कन्फ्यूज आहे ती. पुढे शिकावं की ऑफिस जॉईन करावं कळत नाहीये म्हणाली. It's okay, तशी लहान आहे अजून, थोडा वेळ दिला पाहिजे तिला. दक्ष म्हणाला. दक्ष, तिचे फ्रेंड्स वगैरे कसे आहेत? तू भेटलायस कधी त्यांना? दीक्षाने विचारलं. तशी कधी वेळ आली नाही. I mean एक दोनदा तिला पार्टीला सोडायला वगैरे गेलेलो, पण that's it. तिला फ्रीडम दिले फ्रेंड्सना घरी बोलवायचं, पण तीच जराशी कचरते I guess. पण आता तू असशील तर ओपन अप होईल. तसंही वहिनीवर जामच जीव आहे तिचा. दक्ष हसला. गोड आहे रे ती. तिचा कोणी बॉयफ्रेंड वगैरे? दीक्षाने जरा बिचकत विचारलं. दिशू, काय झालंय? I mean आज का हे सगळं विचारतेस तू? ती काही बोललीये का तुला? दक्षने संशयाने तिच्याकडे पाहिलं. नाही रे, मी तर असंच विचारलं. म्हणजे आता तिचं एजच तसं आहे ना, सो. दीक्षाने सावरून घेतलं. पण माझ्या मते तिने आधी तिच्या करिअरवर फोकस करावं आणि मग हे सगळं. तिला बॉयफ्रेंड असण्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाहीये, पण सध्या तिचे मेहनत करायचे दिवस आहेत, स्वतःची आयडेंटिटी बनवायचे दिवस आहेत. त्यात कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन नसावं एवढंच मला वाटतं. दक्ष म्हणाला. बरोबर आहे तुझं. दीक्षाने विषय वाढवला नाही. सगळ्यात आधी तर दिव्याकडून काय ते काढून घ्यावं लागणार होतं आणि मग तसं काही असेल तरच दक्षशी बोलण्यात पॉईंट होता. तिने विषय बदलला आणि दोघे परत डिनर एन्जॉय करण्यात गुंतले. डिनर संपल्यावर दक्ष आणि दीक्षा तिकडेच प्रायव्हेट एरियाला अटॅच्ड असलेल्या टेरेसवर गेले. नुकतीच पौर्णिमा होऊन गेली होती, त्यामुळे आकाशात पूर्ण चंद्र दिसत होता. दीक्षा कौतुकाने आसपासचा परिसर न्याहाळत होती की दक्षने तिला मागून मिठीत घेतलं. काय पाहतेस? त्याने तिच्या कानावर फुंकर घालत विचारलं. किती शांत वाटतं इकडे. दीक्षा म्हणाली. म्हणूनच ही माझी आवडती जागा आहे दिशू. जेव्हा मनात विचारांचा गोंधळ उडतो ना तेव्हा इकडे यायचं. शांततेत डोकं चांगलं चालतं. दक्ष हलकं हसला. तुला माहितीये, तुझ्याशी लग्नाचं प्लॅनिंगही मी इथेच केलं होतं. तुझ्यावर असलेल्या प्रेमाची जाणीवही मला इथेच झाली होती आणि तुझ्यापासून वेगळं झाल्यावरही मी इथेच आलो होतो माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधायला. त्याने त्याला स्वतःकडे वळवलं. दिशू, त्याने तिच्या गालावर बोट फिरवलं.
तू माझं रोज बारसं केलंस तरी चालेल. पाहिजे तर शिव्या घाल. अगदी वाट्टेल त्या वाट्टेल त्या तेवढ्या. पण प्लीज यार, परत सोडून जाऊ नकोस मला. दक्ष तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नेव्हर. ती त्याच्या गालावर हात ठेवत म्हणाली आणि तिने त्याचे केस विस्कटले. ओय, केसांशी खेळ नाही हां. दक्ष वैतागला. हां. असं म्हणत तिने अजूनच त्याचे केस विस्कटले. किती गोड गं ते, माझं झिपरं. दीक्षा मिश्कील हसत म्हणाली. दिशू यार. दक्षने वैतागत केस सरळ केले. दीक्षा हसत त्याच्याकडे पाहत होती. तू जरा थांब, तुझ्या पापांचा घडा भरायला लावलाय मी. लग्न होऊ देत, मग बघतो तुझ्याकडे. दक्ष तिला मिठीत घेत म्हणाला. वाट बघ. दीक्षाने त्याला चिडवलं तसा त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या गालांवर ओठ टेकवले. दुशू. तिने अलगद त्याच्या हातावर मारलं. त्याने हसत तिचे केस बाजूला केले आणि तिच्या नजरेत पाहिलं. त्याच्या भावनांचं प्रतिबिंब तिच्या नजरेत दिसलं आणि त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. दीक्षा आणि दक्ष घरी आले. दीक्षा फ्रेश व्हायला म्हणून रूममध्ये आली तेव्हा दिव्या बाल्कनीत फोनवर बोलत होती. दीक्षा हळूच बाल्कनीच्या दरवाजात उभी राहिली. किती दिवस झाले आपण भेटलोच नाही आहोत. तू असंच करतोस नेहमी. सारखं काम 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 आणि काम. दिव्या रागावून बोलत होती. मागे कुणीतरी उभं असल्याची चाहूल लागली तसं तिने दचकून मागे पाहिलं. समोर दीक्षाला पाहून तिने गडबडीत कॉल कट केला. वहिनी, तू कधी आलीस? तिने हलकं हसत विचारलं. आत्ताच आले. काय झालं दिव्या? तू असा अचानक कॉल कट केलास? कुणाशी बोलत होतीस? दीक्षाने तिच्यावर नजर रोखली. ते वहिनी, माझी फ्रेंड होती. तिच्याशीच बोलत होते. दिव्या अडखळत म्हणाली. ओ ओके. नक्की फ्रेंडच होती ना दिव्या? दीक्षाने विचारलं. हो वहिनी. दिव्या कसंनुसं हसत म्हणाली. तुमची डेट कशी झाली? तिने शिताफीने विषय बदलला हे दीक्षाच्या लक्षात आलं होतं. आता मात्र हा फ्रेंड कोण आहे ते ती शोधणारच होती. सिटीपासून जरासं दूर दर्शन एका कॅफेमध्ये कुणाची तरी वाट पाहत बसला होता. पण ती व्यक्ती अजूनही आली नव्हती. सतत त्याचं घड्याळाकडे लक्ष जात होतं. त्याने तिला फोन लावला पण रिसीव्ह झाला नाही. वैतागून त्याने टेबलवर हात आपटला की ती समोरून येताना दिसली. हाय. तिने त्याला ग्रीट केलं. किती उशीर? तो चिडक्या स्वरात म्हणाला. सॉरी सॉरी, अरे मीटिंग करून निघाले ऑफिसमधून, सो हाफ डे घ्यावा लागलाय मला तुला भेटण्यासाठी. बोल, आज अचानक कसं काय बोलावलंस मला? तिने विचारलं. ते सांगतो, पण तू काय घेणारेस? त्याने विचारलं आणि दोघांसाठी कॉफी आणि स्नॅकची ऑर्डर दिली. दर्शन, मी काय ऐकते हे? दीक्षा दक्षचं परत लग्न होतंय? तिने बोलायला सुरुवात केली. साला हरामखोर. अखेर गोड गोड बोलून ओढलंच तिला जाळ्यात आणि ती अर्धवट त्याला पती परमेश्वर समजून बसलीय. काय तर म्हणे प्रेम आहे त्याच्यावर. आधीपासूनच होतं पण जाणीव आत्ता झालीय. बुलशिट. असं वाटतं ना त्या दक्षचे हातपाय तोडून गळ्यात घालावेत. एवढा त्रास झालाय ना त्याच्यामुळे, विचारू नकोस. दर्शन चिडून म्हणाला.
दर्शन, काम डाऊन. हे बघ, मी समजू शकते तुला किती त्रास होतोय ते. पण मला वाटते की तू परत एकदा विचार करावास. I mean, DK ग्रुपची व्याप्ती एवढी आहे की हे असं एखादं प्रोजेक्ट हातातून गेलं तरी दक्षला काडीचा फरक पडणार नाहीये. मग कशाला हा असा हट्ट करतोस? तिने विचारलं. I know त्याला फरक पडत नाही, पण तरीही आत्तापर्यंत त्याने त्याच्या कॅलिबरवर बरेचसे मोठमोठे प्रोजेक्ट मिळवलेत. हा प्रोजेक्ट नाही म्हटलं तरी त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहेच. तो हातातून गेला तर निदान त्याला वास्तवाची जाणीव तरी होईल. एखादा झटका बसल्याशिवाय त्याचं डोकं ठिकाणावर येणार नाही. जाम फुशारक्या मारतो, स्वतःला स्मार्ट समजतो ना, त्याच्या नाकावर टिच्चून हा प्रोजेक्ट आमच्या कंपनीला मिळायला हवाय. दर्शन कुस्तीत हसत म्हणाला. अरे पण मग? तुम्ही तुमच्या कॅपेबिलिटीवर मिळवा ना. हे असं करणं म्हणजे चिटिंग आहे दर्शन. तिने त्याला समजवायचा प्रयत्न केला. हे बघ, तू माझी खूप आधीपासूनची मैत्रीण आहेस आणि जे काही घडलं ते तुला नीट माहिती आहे, म्हणून मी तुला सांगतोय. ऑफकोर्स यात तुझाही फायदा आहेच. तुला मदत करायची नसेल तर तसं सांग. माझ्याकडे सोर्सेसची कमी नाहीये. तू नाही म्हणालीस तर कुणी दुसरं करेल हे काम. माझे कमी फ्रेंड्स नाहीयेत डीकेमध्ये, पण तू विश्वासू आहेस. दर्शन तिच्याकडे पाहत म्हणाला. पण दर्शन, जर कुणाला भनकही लागली तर काय होऊ शकतं माहिती आहे ना? माझा जॉब, माझं करिअर सगळं बरबाद होईल रे. ती कळवळ्याने म्हणाली. I C, म्हणजे तू मला मदत करणार नाहीस तर? Never mind, I will look for someone else. दर्शन राग आवरत म्हणाला तशी ती विचारात पडली. दर्शन खूप आधीपासून मित्र होता तिचा. मध्यंतरी फॅमिली प्रॉब्लेम्समुळे तिला आधीचा जॉब सोडावा लागला होता, तेव्हा दर्शननेच तिची मदत केली होती. त्याचे उपकार होते तिच्यावर. मन तर मानत नव्हतं हे असं काही करायला, पण त्याने जे काही केलं होतं ते आठवून तिने हताश सुस्कारा सोडला. ओके दर्शन, मी तयार आहे तुला मदत करायला, पण माझ्या सेफ्टीची जबाबदारी तुझी. ती म्हणाली. Don't worry, तसं काहीही होणार नाही. तुला फक्त एवढंच करायचंय. असं म्हणत दर्शनने तिला त्याचा प्लॅन समजावला. दर्शन, ती अजूनही साशंक होती. तुला मागे फिरायचं असेल तर फिरू शकतेस. दर्शन शांतपणे म्हणाला. नाही, तसं काही नाही. ती म्हणाली. गुड, मग तुला माहिती आहे काय करायचंय. आणि हो, परत तुझ्या पर्सनल नंबरवरून मला कॉल करू नकोस. मी नवीन सिम कार्ड पाठवतो. हं, ती म्हणाली. बिल पे करून दोघे कॅफेबाहेर निघाले. तिला बाय करून दर्शन निघून गेला. ती काही क्षण विचार करत उभी होती. आता मागे फिरता येणार नाही तारिका. दर्शनने जे तुझ्यासाठी केलंय ते विसरू शकत नाहीस तू. आज त्याच्यामुळे तू सगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर येऊ शकलीस. It's time to return the favour. Tarika हताश हसली आणि रिक्षा पकडून घरी निघून गेली. दीक्षा नेहमीप्रमाणे काम करत बसली होती की तिचा फोन वाजला. स्क्रीनवर दक्षचं नाव पाहून ती स्वतःशीच हसली. बोला. तिने कॉल रिसीव्ह केला. हाय, कितनी मिठास है इस आवाज में जानेमन. पलीकडून रोमांसने पछाडलेला दक्ष अगदी सिडिक्टिव्ह आवाजात म्हणाला. तो क्या इरादा है साहब का? दीक्षा हसत म्हणाली. तुम बोलती जाओ, मैं सुनता जाऊँ और ऐसे ही ये पल बीते. दक्ष साहेबांचं काहीतरी वेगळंच. दिशू. दीक्षा जराशी लाजली, पण तिने लगेच स्वतःला नॉर्मल केलं. बोल ना दिशू. दक्ष, ऐक ना. दीक्षा लाडीक आवाजात म्हणाली.
आता तुझंच ऐकायचंय आयुष्यभर. बोल ना स्वीटी. दक्ष प्रेमात आला होता. मी काय म्हणत होते? काय? जरा काम कर भोपळ्या, नाहीतर खरंच ऑफिसला टाळं ठोकावं लागेल. दीक्षा हसू दाबत म्हणाली. किती रोमॅन्टिक मूड होता यार दिशू. तूने सब कचरा कर दिया रे. पापी कुठली. होणाऱ्या नवऱ्याच्या रोमॅन्टिक मूडचा सत्यानाश करणाऱ्या बायकोला गरुड पुराणात वेगळी शिक्षा आहे, लक्षात ठेव. दक्षचा नाटकी स्वर. काहीही येडछाप. दीक्षा हसायला लागली. दक्ष, अरे बायकोवरून आठवलं, आई विचारत होत्या हॉल बुक करायचा की लॉन? म्हणजे त्यांना हेड काउंट द्यायचंय. सो तुला जमलं तर आज लवकर ये ना, त्यांच्याशी बोलून घेऊया. दीक्षा म्हणाली. आईला सांग लोड घेऊ नकोस. दक्ष कारखानीसांचं प्लॅनिंग कधी फेल होत नाही. दक्ष म्हणाला. म्हणजे? कसलं प्लॅनिंग? दीक्षाने विचारलं. कळेल तुला वेळ आल्यावर. दक्ष भाव खात म्हणाला. असं काय? सांग ना रे दिशू. दीक्षा त्याला लाडीगोडी लावत म्हणाली. उहुं, सब्र करो बालिके. दक्ष म्हणाला. जा तू वाटाण्या. दीक्षा नाक फुगवत म्हणाली. बाय माझी चवळीची शेंग. दक्ष मिश्किल हसत म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. फोन कट करून दक्ष एकटाच हसत होता की त्यांच्या केबिन डोअरवर नॉक झालं. येस. दक्षने स्वतःला सावरलं. कार्तिक आत डोकावला. कार्तिक, ये ना. दक्ष हसून म्हणाला. तसा तो आत येऊन दक्षसमोर बसला. दक्ष, नेक्स्ट मंथमध्ये US क्लायंटसाठी प्रेझेंटेशन द्यायचं आहे. बराच मोठा प्रोजेक्ट आहे हा. त्यामुळे टीमही तशीच ताकदीची लागणार आहे. तू जरा अनुपसोबत डिस्कस करून घे. जर हा प्रोजेक्ट वर्कआउट झाला तर आपल्या ऑफिसमधून 4 जणांची एक टीम ऑन साईट पाठवावी लागेल. तसं जरा तू विचार करून सांग. कार्तिक म्हणाला. येस शुअर, अनुपशी बोलून घेऊया. तो प्रोजेक्ट मॅनेजर असल्यामुळे टीमशी सगळ्यात जास्त संबंध याचाच येतो. तोच सांगू शकेल कोण कॅपेबल आहे ते. उद्या पोस्ट लंच बसूया डिस्कशनसाठी. बाकी काम कसं सुरू आहे कार्तिक? टाईमलाईनचा इश्यू रिझॉल्व्ह झालाय I guess. दक्ष म्हणाला. तेच don't worry, टीमने खूप मेहनत घेतली आहे Daksh. I think they deserve at least a lunch treat from us. कार्तिकने suggestion दिलं. Why not? Tu arrange कर. सगळ्या बाबतीत मला विचारायची गरज नाही आहे तुला. इनफॅक्ट फ्रायडेला टीम डिनर अरेंज केलं तर? सी, म्हणजे नेक्स्ट डे सुट्टीच असते. मस्त एन्जॉय करू देत without any restriction. What say? दक्षने विचारलं. सुपर्ब, हे बेस्ट राहील. मी करतो अरेंजमेंट्स. तू येशील ना? कार्तिकने विचारलं. सहकुटुंब. दक्षने डोळा मारला. तू ना साल्या एक चान्स सोडू नकोस दीक्षासोबत फिरायचा. कार्तिक हसत म्हणाला. कोण बोलते बघा, ती सोनिका सध्या तिकडे अडकली आहे म्हणून, नाही तर सांगू का तुमचे कारनामे? दक्षने भुवया उंचावल्या. ए बाबा प्लीज हां, मावशीसमोर बोलू नकोस काही. लगेच आईकडे खबर जाईल. मग झालंच कल्याण. कार्तिक डोक्याला हात लावत म्हणाला. कधी येतायत सोनिकाताई? दक्षने विचारलं. अरे ती तर परत जायलाच तयार नव्हती. आता तुमच्या एंगेजमेंटच्या आधी येते म्हणाले. वर्क फ्रॉम होम घेऊनच येणारे. लग्नापर्यंत इकडेच तळ ठोकायचा विचार आहे मॅडमचा. कार्तिकने सांगितलं. दीक्षा म्हणत होती तिला बेंगलोरला जावं लागेल. काही बोलली का तुला कधी जाणार आहे वगैरे? एंगेजमेंटनंतर 2 दिवस जाणार आहे. येताना ती आणि हिरण्या एकत्रच येणार आहेत. ती सुद्धा इकडेच असेल लग्नापर्यंत. दक्षने माहिती पुरवली. ओ बाय the way, लग्नाचं काही बोलला नाही आहेस अजून तू. वेळ कमी आहे हातात आणि कामं खूप आहेत दक्ष. कधी ठरवणार आहेस सगळं? कार्तिकने जरासं टेन्शनमध्ये येत विचारलं.
तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.